तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला जितक्या आजारामुळे मृत्यू होतो त्यातले जवळपास 30% मृत्यू फक्त हृदयविकाराच्या झटक्यामुळे होतात आणि त्यामागचं मोठं कारण म्हणजे वाढलेले Cholesterol आणि triglycerides. जेव्हा या ट्रायग्लिसराइडचं प्रमाण 200 पेक्षा जास्त होतं तेव्हा डॉक्टर लगेच सांगतात की तुम्ही हार्ट अटॅकच्या जोखमीवर आहात आणि मग औषध सुरू होतात, ट्रीटमेंट सुरू होते. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की औषधे न घेता अगदी पहिल्याच दिवसापासून ट्रायग्लिसराईड कसं कमी करता येईल. तर सुरुवात करूया, ट्रायग्लिसराईड म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, ट्रायग्लिसराईड ही एक प्रकारची चरबी असते जी आपल्या रक्तात मिसळलेली असते, म्हणजेच आपल्या रक्तवाहिन्यांमधून हे फॅट सतत फिरत असतं. आता प्रश्न येतो की या ट्रायग्लिसराईडचं प्रमाण जर वाढलं तर नेमके काय धोके होतात? जेव्हा या ट्रायग्लिसराईडचं प्रमाण शरीरामध्ये खूप वाढतं तेव्हा हार्ट अटॅकचे कारण ठरतं, ब्रेन स्ट्रोकचा धोका वाढतो, लिव्हरचं काम बिघडतं आणि रक्तात क्लॉट्स तयार होतात. हे क्लॉट्स मेंदूपर्यंत पोहोचल्यास स्ट्रोक होऊ शकतो. लिव्हरमध्ये चरबी साठली की क्रॉनिक लिव्हर आजार होतो. तर मित्रांनो, एवढं सगळं घडू शकतं फक्त या वाढलेल्या ट्रायग्लिसराईडमुळे. म्हणून हे लक्षात ठेवा की आपल्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराईडचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं किती गरजेचं आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की Triglycerides वाढल्यास शरीरावर काय परिणाम होतात. आता जाणून घेऊ की शरीरातील चरबी कमी झाल्यास नेमकं काय घडू शकतं. आपल्या शरीरात काही व्हिटॅमिन्स आहे, जसं की व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के, हे सगळे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन्स आहे. म्हणजे ही शरीरात शोषले जाण्यासाठी चरबी म्हणजेच फॅटची गरज असते. जर आपल्या शरीरात पुरेशी चरबी नसेल तर कितीही महागडी किंवा चांगली व्हिटॅमिन्स औषधी घेतली तरी ती नीट शरीरामध्ये शोषली जात नाही, म्हणजे त्याचा उपयोग आपल्याला होतच नाही. मित्रांनो, फॅट म्हणजे चरबी आपल्या शरीरात विशेषतः पेशींमध्ये साठवलेली असते. यांनाच आपण फॅट सेल्स असं म्हणतो. जेव्हा आपल्याला अन्न मिळत नाही किंवा उपवास होतो किंवा आजारी पडतो, अशा वेळेस हीच साठलेली फॅट आपल्याला ऊर्जा पुरवत असते. म्हणजेच आपण 2 दिवस काहीच खाल्लं नाही तरी शरीर काम करतं, कारण तेव्हा शरीर या साठवलेल्या फॅटचा वापर करून आपल्याला ऊर्जा पुरवत असतं. मित्रांनो, हे उदाहरण पुरेसे आहे हे समजण्यासाठी की शरीराला जिवंत ठेवण्यासाठी फॅट किती गरजेचं आहे. फॅटचं दुसरं महत्त्वाचं काम आहे आपल्या शरीरात असलेल्या अंतर्गत ग्रंथी, जसं की थायरॉइड आणि मेंदूमधल्या न्यूरॉन्स यांच्या कार्यासाठी जर शरीरात पुरेसे फॅट नसेल तर आपली बॉडी आतून कोरडी पडते. ही कोरडीपणाची अवस्था हार्मोनच्या बिघडण्याचं काम बनते. थायरॉइड आणि हार्मोनल अडचणी यामुळे वाढू शकतात. म्हणून हे लक्षात ठेवा की फॅट म्हणजे शरीरासाठी अपायकारक नाही. योग्य प्रमाणात फॅट असणं हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की ट्रायग्लिसराईडचं प्रमाण शरीरात किती असायला हवं जे सुरक्षित मानलं जातं आणि ज्यामुळे कोणताही धोका नसतो. जेव्हा आपण लिपिड प्रोफाईलची चाचणी करतो तेव्हा ट्रायग्लिसराईडचं प्रमाण तपासलं जातं. याची सामान्यतः पातळी 150 पर्यंत मानली जाते, पण जर हे प्रमाण 200 पेक्षा जास्त असेल तर हे जास्त समजलं जातं आणि हे संकेत असतं की शरीरामध्ये काहीतरी बिघडतंय. लिपिड प्रोफाईल ही एक साधी रक्त तपासणी असते ज्यातून आपल्याला ट्रायग्लिसराईडचं प्रमाण समजत असतं. मित्रांनो, आता आपण पाहूया की Triglycerides म्हणजे काय आणि हे तयार तरी कसं होतं. जर तुम्ही हे समजून घेतलं तर Triglycerides कमी करणे तुम्हाला खूप सोपं होऊन जाईल आणि तेही कुठलेही औषध न घेता. मित्रांनो, तेल, तूप, लोणी या सगळ्यांमध्ये Triglycerides असतात. जेव्हा आपण हे खातो तेव्हा शरीराला फॅट मिळतं, पण गंमत म्हणजे या गोष्टी खाल्ल्याने शरीरामध्ये जास्त फॅट साठत नाही. हो, खरंच फॅट खाल्ल्याने शरीरात फॅट वाढत नाही. मग तुम्ही म्हणाल की शरीरात फॅट वाढतं तरी कशामुळे? याचं खरं कारण आहे साखर आणि कार्बोहायड्रेट्स. आपण जे रोज खातो जसं की पोळी, भात, डाळ, भाजी यामध्ये कार्ब्स मोठ्या प्रमाणात असतात. जेव्हा आपण हे अन्न खातो तेव्हा शरीराला त्यातून ऊर्जा म्हणजेच कॅलरीज मिळते. पण जर आपण गरजेपेक्षा जास्त खाल्लं आणि शरीराला तेवढी ऊर्जा लागत नसेल तर उरलेली अतिरिक्त कॅलरी फॅटच्या स्वरूपामध्ये साठवली जाते आणि हे ट्रायग्लिसराईडमध्ये रूपांतरित होते. म्हणजे आपण फॅट खाल्ले नाही तरी आपले शरीर आपोआप ते तयार करत असतं आणि तेही मुख्यतः जास्त कार्बोहायड्रेट्समुळे तयार होत असते. आता फळांचा एक मुद्दा आहे. काही फळं जसं की आंबा, केळी, द्राक्ष, चिकू यामध्ये फ्रुक्टोज नावाचं साखर असतं. ही फ्रुक्टोज जर जास्त प्रमाणात खाल्ली गेली तर तिचंही रूपांतर शरीरात फॅटमध्ये होतं, कारण आपलं यकृत म्हणजेच लिव्हर साखरेचं रूपांतर ट्रायग्लिसराइड्समध्ये करत असतं आणि हे फॅट मग शरीरात साठवलं जातं. तर मित्रांनो, आपण आता पाहिलं की Triglycerides हे शरीरात साखर आणि कार्ब्समुळे वाढतं. फॅट खाल्ल्यामुळे फारसा फरक पडत नाही. आतापर्यंत आपण समजून घेतलं की Triglycerides म्हणजे काय असतं आणि ते शरीरात कसं तयार होतं. आता प्रश्न पडतो की हे वाढलेलं फॅट म्हणजे Triglycerides कमी करायचं तरी कसं? यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे ॲलोपॅथी उपचार. ॲलोपॅथीमध्ये डॉक्टर काही औषधे सुचवतात किंवा ओमेगा-3चे सप्लिमेंट देतात. ही औषधं Triglycerides कमी करण्यास मदत करतात, पण त्याचे साईड इफेक्टही कमी नाहीत. जसं स्नायूंमध्ये वेदना होणे, अंगदुखी, थकवा आणि काही वेळा पचनतंत्रावरही याचा परिणाम होत असतो. त्यामुळे औषधे घेताना काळजी घ्यावी लागते. दुसरा आणि सर्वात सहज नैसर्गिक मार्ग म्हणजे भारतीय जीवनशैलीवर आधारित उपचार. या पद्धतीत औषधे दिली जात नाही. इथे भर असतो आपल्या रोजच्या जेवणावर, चालण्या फिरण्यावर, व्यायामावर आणि दारू किंवा तंबाखू टाळण्यावर. मित्रांनो, लठ्ठपणा कमी करणे हे सुद्धा ट्रायग्लिसराईड कमी करण्याचा एक भाग मानला जातो. या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून शरीरातील फॅट आपल्याला कमी करता येते आणि विशेष म्हणजे हे परिणाम आपल्याला पहिल्याच दिवसापासून दिसायला लागतात. हे सगळं नेमकं कसं उपयोगी ठरतं ते आता आपण पाहूया. ट्रायग्लिसराईड कमी करण्याची सुरुवात होते आपल्या आहारापासून.
आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये थोडा बदल केला की शरीरात चांगले बदल घडायला लागतात. यासाठी एक विशिष्ट प्रकारचा आहार पद्धतीचा आधार घेतला जातो. या डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही फळं किती खाणार हे तुमच्या सध्या असलेल्या वजन पाहून नव्हे तर तुमचे आदर्श वजन किती असावं यावरती ठरवलं जातं. उदाहरण घेऊया, समजा एखाद्या व्यक्तीचं वजन 60 किलो असायला हवं, पण सध्या त्याचं वजन 100 किलो आहे. तर अशा वेळी जर तो माणूस 1 किलो फळं खात असेल तर ते चुकीचं आहे. त्यानं फक्त 600 ग्राम फळं खाल्ली पाहिजे, जे त्याच्या आदर्श वजनाच्या प्रमाणात आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही फळं किती खाणं योग्य आहे हे सध्या तुम्ही किती किलोचे आहात यावरती नव्हे तर तुमचं शरीराचं किमान किंवा आदर्श वजन किती असायला हवं यावरती ठरवलं जातं. आता दुसरं आणि महत्त्वाची बाब म्हणजे संध्याकाळनंतर सॅलड खाणं टाळावं, कारण सॅलड म्हणजे कच्च्या भाज्या आणि त्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. या पाण्याचं पचन चांगलं होण्यासाठी आपल्या शरीराला सूर्यप्रकाशाची साथ लागते. जेव्हा सूर्य डोक्यावर असतो तेव्हा आपलं पचनतंत्र उत्तम काम करत असतं, पण एकदा सूर्य मावळला की पचनाची क्रिया मंदावते. म्हणून जर तुम्ही सूर्यास्तानंतर पाण्याने भरलेलं सॅलड खाल्लात तर ते नीट पचत नाही आणि त्याचा त्रास गॅस, अपचन, पोट फुगणे अशा स्वरूपात होतो. म्हणून सॅलड खाणं आरोग्यासाठी चांगलं आहे, पण ते दुपारपर्यंत किंवा सूर्य मावळण्याच्या आधी खाल्लं तरच त्याचा फायदा होत असतो. आता आपण पाहूया की अशी कोणती अन्नपदार्थ आहेत जी टाळणं आवश्यक आहे. सर्वात प्रथम पॅकबंद अन्नपदार्थ टाळा. बाजारात मिळणारे कोणतेही पॅकेज फूड, फॅक्टरीत बनवलेले पदार्थ जसं की चिप्स, बिस्किट, नमकीन, प्रोसेस स्नॅक हे सगळं टाळणं फार गरजेचं आहे. प्राणीज पदार्थही टाळा. यामध्ये नॉनव्हेज, दूध आणि दुधापासून तयार होणाऱ्या गोष्टींचाही समावेश होतो. या गोष्टी शरीरात चरबीचं प्रमाण वाढवतात. मित्रांनो, फळांचा रस म्हणजे फ्रूट ज्यूस टाळावेत. फळं खाणे योग्य आहे, पण रस केल्यावर त्यातले फायबर्स निघून जातात आणि साखरेचं प्रमाण वाढतं. त्यामुळे शरीरात साखरेपासून फॅट तयार होतात. याशिवाय गोड पदार्थ जसं की मिठाई, आईस्क्रीम हे टाळावं. हे सगळं शुद्ध साखरेपासून बनवलेलं असतं आणि Triglycerides वाढण्याचं एक मोठं कारण असतं. एका संशोधनामध्ये असं स्पष्ट करण्यात आलेले आहे की एखादा माणूस आपल्या एकूण कॅलरीपैकी 25% साखरेतून घेत असेल तर त्याचा हृदयविकाराचा धोका दुपटीनं वाढतो आणि याच्या तुलनेत जे लोक फक्त 10% कॅलरी साखरेतून घेतात त्यांना हा धोका खूप कमी असतो. म्हणून लक्षात ठेवा, साखर आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण 10%च्या आत ठेवा आणि शक्य तेवढे नैसर्गिक शिजवलेलं ताजं अन्न खा. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम आणि वजन कमी करणं. रोज थोडा थोडा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, पण व्यायाम असा असावा की तुमचा हृदयाचा ठोका थोडा वाढेल, म्हणजे चालणं, धावणं, झुंबा, सायकलिंग अशा गोष्टी. हृदयाचा ठोका वाढला की Triglycerides लवकर कमी होतो. शिवाय व्यायामामुळे HDL म्हणजे चांगले Cholesterol वाढतं, जे वाईट Cholesterol आणि ट्रायग्लिसराईड कमी करतं. याशिवाय एक संशोधन असंही सांगतं की जर तुम्ही तुमचं वजन फक्त 5 ते 10% कमी केलं तरी ट्रायग्लिसराईडचं प्रमाण 40 मिलीग्रॅमपर्यंत खाली येतं. मित्रांनो, आता शेवटी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, अल्कोहोल म्हणजेच दारू. दारू पिल्यावर ती लिव्हरमध्ये जाते आणि तिथं त्याचं रूपांतर फॅटमध्ये म्हणजे ट्रायग्लिसराईडमध्ये होतं. म्हणून जे लोक दारू जास्त प्रमाणात घेतात त्यांचे लिव्हर हळूहळू फॅटी होत जातं.
ते फॅटी लिव्हर पुढे जाऊन सिरोसिस आणि नंतर लिव्हर फेलियर होण्याचं कारण ठरतं. मित्रांनो, काही लोक म्हणतात की मी फक्त थोडीशी पितो, पण हे चुकीचं आहे. दारू कितीही कमी प्रमाणात घेतली तरी तिचा शरीरावरती वाईट परिणाम होतो, फायदा कधीच होत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Triglycerides अगदी नैसर्गिकरित्या कोणतेही औषध न घेता भारतीय पद्धतीने सहजपणे आपल्याला कमी करता येते. यासाठी फक्त आपला आहार सुधारावा, थोडा व्यायाम करावा, दारू पूर्णपणे बंद करावी आणि लठ्ठपणा कमी केला तर तुमच्या लक्षात येईल की ट्रायग्लिसराईड हे झपाट्याने कमी होत आहे आणि तेही पहिल्या दिवसापासून. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. इथेच थांबतो. धन्यवाद.